ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण एक गावठी कट्टा वर कारवाई केलेली आहे. या संदर्भात एक कारवाई कुठं आणि अ, कधी केली आणि मुद्देमाल किती जप्त केला?
काल सायंकाळी सतराशे चेक नाक्यावर अ, नाकाबंदी करीत असताना अ, आमच्या कर्मचाऱ्याला एक अ, मोटरसायकल संशयित दिसली. तिला अडवले आणि चेक केलं असता अ, त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसं मिळून आली आणि अ, तीन पंचवीस प्रमाणे अ, सात पंचवीस प्रमाणे कलम लावून पुढील तपास मी करीत आहे आणि एकूण माल आहे एक लाख एकोणऐंशी हजार.
आरोपी कुठला आहे मॅडम?
आरोपी अ, चिंचोरा, अ, तालुका नेवासा, जिल्हा नगर.
अच्छा. तर अ, त्याचा काही अ, काही उद्देश काय होता? त्या- त्याच्यावर आधी काही गुन्हे दाखल वगैरे आहेत का?
अ, गुन्हे दाखल नाही असं म्हणतोय तो, पण आम्ही तपास करतोय. तपासात काय निष्पन्न होईल पुढे बघू.